वाहरे दादाचा वादा, कसला वादा अन कसला दादा, असं म्हणत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी मंत्री छगन भुजबळ यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. भुजबळ यांनी येवल्यातील कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी अजित पवार यांच्यावर टीका करत कार्यकर्त्यांसमोर आपल्या कार्याचा लेखाजोखाच मांडला. भुजबळ यांना मंत्रिमंडळात संधी मिळणार अशी चर्चा असतानाच त्यांना मंत्रिमंडळातून डावलण्यात आल्यानं छगन भुजबळ नाराज झाले असून नागपूरचं हिवाळी अधिवेशन सोडून ते थेट नाशिकमध्ये दाखल झाले. आठ दिवसांपूर्वी समीर भुजबळ यांनी पटेल, तटकरे यांना बोलावलं होतं. नितीन पाटील यांचा राजीनामा घेऊन भुजबळ साहेबांना राज्यसभेवर पाठवू असं सांगितलं. मकरंद पाटील यांना मंत्रिपद द्यायचं आणि त्यांच्या भावाला खाली बोलवायचा, हा काय पोरखेळ आहे का? लोकांनी मला निवडून दिलंय, त्यांना मी काय तोंड देऊ? त्यांना भुजबळांचा बळी घ्यायचा होता का? भुजबळ काय लल्लू पाटील आहे का? माझ्या मनात मंत्रिपदाची शंका होती आणि त्याप्रमाणेच झालं. माझी जर किंमत होत नसेल तर काय उपयोग? दादाचा वादा, कसला वादा अन कसला दादा, असं म्हणत भुजबळ यांनी संताप व्यक्त केला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.